VKR NEWS, आवाज युवकांचा, गणेश कंकाळ आपले हार्दिक स्वागत करतो. मागच्या भागात आपण बघितलं होतं, आपल्याकडं एक कर्जदार होता ज्यांचे कर्ज मंजूर झाले असतानासुद्धा नामंजूर करण्यात आले. कारण होतं फक्त पैसा. त्या व्यक्तीने पैसा दिला नाही म्हणून त्याचं झालेलं कर्ज हे नामंजूर करण्यात आलं. आजच्या या पुढच्या या भागात आपण बघू दुसऱ्या भागामध्ये CMEGP आणि PMEGP या योजनेअंतर्गत agri hi tech bank of Maharashtra Thatte Nagar शाखा येथे 1 ते 20 कर्ज प्रकरण इथे ऑनलाईन आले. ऑनलाईन आल्यानंतर त्यांची सबसिडी इथे जमा झाली आणि ही सबसिडी जमा झाल्यानंतर फक्त सबसिडी ही इथले वरिष्ठ अधिकारी यांनी वाटप करून घेतले, पैसा घेतला. पैसा घेतल्यामुळं कर्ज खोटे वाटप करण्यात आले. लाभार्थ्यांना त्यांचा लाभ देता आला नाही, लाभार्थ्यांना त्याच्या पायावरती उभं राहता आलं नाही, लाभार्थ्यांना सुशिक्षित बेरोजगार म्हणून व्यवसाय उभा करता आला नाही. हे फक्त इथले भ्रष्ट जे अधिकारी होते या अधिकाऱ्यामुळेच. आणि बँकेने आव असा आणला आणि बँकेने असं दाखवलं की आम्ही जवळजवळ 1 ते 30 कर्ज प्रकरण आणि बेरोजगार यांना रोजगार दिला आणि रोजगार उभा केला. परंतु परिस्थिती उलटी आहे. इथे रोजगार तर दिलाच नाही, बेरोजगारांना कर्ज तर वाटप केलंच नाही आणि आलेले पैसे हे वाटप करण्यात आलेले. Bank of Maharashtra agri hi tech घोटाळा पण हायटेक. हा फक्त कर्ज 1 ते 18 कर्ज प्रकरणापुरता नसून जर आमच्याकडे जो आकडा आलेला आहे भ्रष्टाचाराचा तो 45 कोटीचा आलेला आहे. परंतु याच्यात जर बँक ॲग्री हायटेक आहे, घोटाळा पण ॲग्री हायटेकच झालेला आहे. इतर कर्ज प्रकरणाचा जरी तपास केला तरी हा आकडा खूप मोठा वाढू शकतो आहे, भ्रष्टाचार खूप मोठा वाढू शकतो आहे. चॅनलच्या माध्यमातून 1 ते 18 कर्ज प्रकरण जी माहिती आम्हाला मिळालेली आहे, ज्याचे पुरावे आमच्याकडे आहेत, त्यांचे सँक्शन लेटर आहेत, काहींच्या अकाउंटमधून पैशांची जी अफरातफरी झालेली आहे त्यांचं स्टेटमेंट आमच्याकडे आलेलं आहे. या स्टेटमेंटमधून असं दिसतंय की अफरातफर झालेली आहे आणि हा आकडा 1-2 कोटीचा नसून चॅनलच्या माध्यमातून आम्ही जे बघितलं तर हा आकडा 45 कोटीच्या आसपासचा आकडा आहे, जो भ्रष्टाचार इथं झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार इथल्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. इथल्या अधिकाऱ्यांना आपण भेटलो, त्यांना इथली परिस्थिती आपण सांगितली की हा जो घोटाळा झालेला आहे आणि हे जे कर्ज प्रकरण वाटप केलेले तुम्ही, हे 1 ते 18 कर्ज प्रकरणासाठी तुम्ही या लाभार्थ्यांना तुम्ही वाटप करा.
आणि या बेरोजगारांना त्यांच्या पायावरती उभं राहू द्या आणि जे तुमचं साध्य ध्येय होतं, साध्य करायचं होतं तुम्हाला की बेरोजगारांना तुम्हाला रोजगार द्यायचा होता, तर ते तुम्ही पूर्ण करा, असं आपण त्यांच्याशी चर्चा केली, बोललो. परंतु झालेल्या घोटाळ्याविषयी कुठलाही अधिकारी काहीच बोलायला तयार नाही आहे. याचा अर्थ असा आहे की खालपासून तर वरपर्यंत इथे जो आमच्या माहितीतला जो 45 कोटीचा जो घोटाळा आहे हा ॲक्च्युअलमध्ये झालेला आहे आणि हा पैसा एकटा एका अधिकाऱ्याने न खाता खालपासून तर वरपर्यंत हा खाल्ला गेलेला आहे. हे सरळ सरळ दिसतंय आणि कागदोपत्री पण आमच्याकडे जे आहे तर कागदोपत्री पण आमच्याकडे दिसतंय. आता आपण चॅनलच्या माध्यमातून आपण 1 ते 18 या सुशिक्षित बेरोजगारांची बाजूही आपण रिजनल ऑफिस गडकरी चौक यांच्याशी आपण परत एकदा चर्चा करणार आणि यांच्या चर्चेतून जर समजा बेरोजगारांना न्याय जर नाही मिळाला नाही तर आपण पुन्हा हेड ऑफिस इथे जाऊन यांची तक्रार करणार आणि जे जे अधिकारी याच्यामध्ये आहेत त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करायला लावणार. जय हिंद, जय भारत.